नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि विक्रोळी या विभागातून स्वागत आहे, जे गोदरेजच्या जवळची विक्रोळी आहे तिथून. आणि माझ्या मागे बघता ही श्वेताची कंपनी ॲक्सेंचर, आणि तिथे आज आपण आलो आहे खास श्वेताच्या अवॉर्ड फंक्शनसाठी. म्हणजे कंपनीचं अवॉर्ड फंक्शन आहे आणि श्वेताला मिळालं आहे अवॉर्ड, ते रिसीव्ह करायसाठी आपण खास गावावरून आलो.
Shweta Shewale, Sachin. Congratulations once again to all the winners.
So मित्रांनो, अवॉर्ड फंक्शनमध्ये गेलो, त्यानंतर श्वेताला अवॉर्डसुद्धा मिळाला आणि खुश आहे श्वेता, मी सुद्धा खूप खुश आहे. पण तिथे गेल्यानंतर आम्ही आधी विचारलं की शूट करू शकतो का, आणि आम्ही कुठेही जातो नवीन ठिकाणी तर आम्ही एकदा तरी विचारतो की शूट केलं तर चालेल ना. तिथे आतमध्ये प्रिमायसेसमध्ये परमिशन नव्हती शूट करायची, त्यामुळे मग शूट नाही करता आला जास्त काही. पण ठीक आहे, श्वेताला अवॉर्ड मिळताना तुम्ही थोडासा फुटेज घेतलाय. आणि बाकी आता घरी जाऊ, थोडं फ्रेश होऊ. आज संध्याकाळी निघणार आहे गावी जायला. सो आजचा प्रवास तर बघायलाच परतीचा. आता आपण ट्रेनने चाललोय की बसने चाललोय अजून कन्फर्म नाही, कारण तिकीट कन्फर्म नाही झाली. बाकी देवा काळजी, थोडा आराम करूया आणि मग भेटूया. तर मित्रांनो, आता मी आहे ठाणा मार्केटमध्ये आणि माझ्या मागे ही अग्निशमन दल ठाण्याचं, आणि ही समोर गल्ली जाते ही आपल्या बाजाराची, जिथे भाजी, मिरच्या आणि कडधान्य वगैरे सगळ्या गोष्टी ह्या गल्लीत मिळतात. आणि इकडनं सरळ जाऊन लेफ्ट मारलं की मामलेदारची मिसळ असते, जी मी आज नाही खायचा विचार करतोय, माहीत नाही. तर म्हटलं उगाच हेवी होतं आणि मग पोट गच्च गच्च राहतं. त्यापेक्षा मी छान गजाननचा वडापाव ट्राय करेन, बऱ्याच दिवस झाले तो पण नाही खाल्लाय. आणि आता श्वेता आणि मी गावी जायसाठी थोडीशी शॉपिंग करतोय, ज्यात कडधान्य आणि खाय प्यायच्या गोष्टी ज्या आपण मार्केटमधनं घेऊ. आणि अजूनही तिकिटीचं काही कळालं नाही, कन्फर्म झाली आहे नाही झाली आहे. सो धावपळ ही खूप होणार आहे. आणि आता घरी जाऊन परत सामान घेऊन परीला बाय करायचं आहे. अजून मी तुम्हाला परीला पण दाखवलं नाही, सो परी जागी आली तर तिला पण दाखव. आम्ही बघितला म्हणून आणि यांच्याकडे काजी दिलो. किती रुपये?
200 रुपये किलो.
किती? गरा सकट?
50ला पाव.
गरा सकट
ते 50ला पाव.
नाही, गर कसे?
घर 100ला वाटा.
100ला वाटा.
हा बाळा.
काय वेपर्स तवे बघ.
आज गर्दी कमी आहे काय गो?
अजून दुपार आहे ना, पण आतल्या साईडला तिकडे असणार गर्दी.
अजून काय काय माहिती भाजी ठेवल्या ना हरभरे बिरभऱ्यांपासून. इकडे वनगे लय फेमस, JD वनगे, KG वनगे. लालबागला कसे खामकर फेमस तसे वनगे फेमस. वाडा कोलम 72 रुपये किलो, नवीन वाडा कोलम 70 रुपये किलो आणि विदाऊट पॉलिश वाडा कोलम 65 रुपये. आपण कितीने विकूया गावठी वाडा कोलम काय माहिती. तर रानात आता कवळा बिवळा तोडूक जातला, लाकडं हाणूक जातला, तेव्हा इथे हे भेळीचं सामान घेतलं आणि पुऱ्या ह्यासाठी घेतलेत. श्वेता म्हणाली मी घरी मस्त शेवपुरी करून खाऊया आपण, आई बाप्पा वगैरे सगळे. म्हटलं चालेल. आणि हा आमचा रेग्युलर दुकान प्लस पॉईंट. आज काय नाहीत नाही अहो, आज असेच जात आहो. सेल लावले नाही हा पॅन्टीनचो. लांबून मला बोलली इकडे सेल आहे, आपण एक जोड चपलीचा घेऊया. आणि आल्यावर तिने 3 जोड सिलेक्ट केलेत आणि आता चौथा बघायचा प्रयत्न करते. 4-4 जोड चपलींचे कोण घेत आहे यार. ए गोंडू, सगळ्यांना हाय कर, हाय हाय कर, हाय. जाऊ माऊ माऊ माऊ. काकी कुठे आहे? काकी कुठे आहे?
असे असे करते, कसं करते, कसं करते परी? परू
अजून नाही, अजून नाही.
आयब्रोज बघ किती छान.
तर आमची छोना आणि दादा मला छोडायला आले. छोना बाय, टाटा कर, टाटा, जय श्रीराम कर, जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> चला वहिनी येऊ लवकर. हा चले बाय. बरू तू येते? थांबा, चल बोलूया. ये चल, ये ये ये. नको. आमची ट्रेनची तिकीट झाली कॅन्सल आणि आम्ही अचानक भयानक बस बुक केली आहे. सो बस नेरूळवरून आहे आणि आम्ही आता ठाण्यावरून नेरूळला चाललोय बाय ऑटो आणि तिथून आपली बस येणार आहे. बसचं नाव आहे मुजावर. आणि रितेश चव्हाण म्हणून आपला एक मित्र आहे जो बसच्या बुकिंग घेतो, तर त्या भावाने आपल्याला बुकिंग दिली आहे. तुम्हाला जर बुकिंग हवी असेल तर नंबर टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये रितेशचा, कधी बस लागली तुम्हाला एमर्जन्सीमध्ये तर रितेशला फोन करू शकता. आता नेरूळला पोचून बस पकडायची आहे. असं काही खास खाल्लं नाही, मगाशी वडापाव खाल्ला तेवढंच. आणि हिच्या आईने हिला डबा दिलाय. मी बघू, मी काहीतरी बाहेरच खाईन, मला व्हेज खायचं नव्हतं.
सो मी जास्त काय असं भारीतलं नाही मागवत आहे. हिनं तर हिच्या आईने हिला सेटल करून पाठवलंय. मेथीची भाजी
तुम्हाला पण देत होती, तुम्हाला नॉनव्हेज खायचं होतं.
आणि हिरव्या वाटाण्याची भाजी, भाकरी आणि भात. मी मागवतोय अंडा मसाला आणि जिरा राईस. एवढं खायचं, पाणी प्यायचं आणि झोपून द्यायचं. डायरेक्ट उद्या चिकनवर ताव आहे. तुम्हाला ना? ओके. सो आता जेवू केव्हा तुम्ही पण जेवता आणि मग आराम करतो. तर माझी दोन अंडी बुडली आहेत रश्श्यात आणि इथे जिरा राईस माझी वाट बघतोय आणि हा 10 रुपयाचा पापड मला सांगतोय की बघ मी किती महाग आहे. <laughs> सो आता मी हे सगळं खाणार आहे आणि आरामात झोपणार आहे.
पण झाले.
नक्की. सो आता तुम्ही जेव, लोणचं आण जरासं मला. तुम्ही आता जेवू केव्हा. हिचं अर्ध झालंय, हिच्या आईने डाळ पण दिली आहे. सो हिचं फ्रीमध्ये वागलंय, मला आहे. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणत म्हणत संपूर्ण जेवण संपवलं आणि जेवणाला नावं ठेवू नये, नाही तर स्टार द्यायचे झाले तर फक्त 1 स्टार, 5 स्टार पैकी. काही जसं चवरव नसते या रात्री ज्या बस थांबतात हॉटेलला, त्यात फक्त पोटाची खळगी भरायची असते, पर्याय नसतो दुसरा, म्हणून जेवायचं असतं. घरून जेवून निघणं हाच बेटर ऑप्शन होता माझ्यासाठी, इतक्या इतक्या जर लेट निघालेलो तर. पण मी कंटाळा केला जेवायचा आणि मग असं आहे. असो, आता जाऊन आराम करूया आणि मॉर्निंगला डायरेक्ट कणकवली बघूया. गणपती बाप्पा, Good night.
मोरया. थंडी आहे थंडी.
बरोबर ना? अभि एक दिवस तरी पूर्ण हे करायला. हा कुठला प्रश्न पिक्चर?
आमची सीट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कुठे पोचलो आपण? अच्छा, राजापूर 18 किलोमीटर, कणकवली 75. अजून पण येळा.
तर कणकवलीला अजून पण 15-20 मिनटं हवेत बसने जायला आणि गाडी एका ग्रीन हॉटेलला थांबली आहे. तिकडचं टॉयलेट बाथरूम अतिशय सुंदर होतं, छान होतं एकदम आणि चहा पण मस्त होता. श्वेता काय उतरली नाही, आता ती डायरेक्ट कणकवलीतच खाली उतरेल आणि तिथून आपली गाडी लावली आहे मावशीच्या घरी. सो मावशीच्या घरी जाऊन गाडी घ्यायची आणि मग बाकीच्या गोष्टींची तयारी करूची. आणि याच महिन्यात आमचा आरकुळ गावचा सप्ताह आहे 24 तारखेला, जमला तर सप्ताह घ्यावा. तर मावशीकडून गाडी घेऊन आलो आणि आता आम्ही आलोय सेवन्थ हेवनमध्ये केक घ्यायला. आता केक कोणाचा आणि विषय काय हे सगळं थोड्या वेळातच कळेल. अजून एक छोटंसं काम राहिलंय, ते पण आत्ताच करून घेतो.
समोर बसत नाही
तर घरी आलो, फ्रेश झालो, सगळी आवरावर केली आणि आता आमच्या आईने, पप्पांनी सकाळीच कनेडीतनं मटण घेऊन आलेले आणि आईने आमच्या मटण बनवलं.
आईंना कांदा
त्या मटणाचा रस्सा, श्वेताच्या या मटणाच्या पोडी वेगळ्या आहेत जरा, या बटाट्याच्या आहेत.
कांदा घ्या तुम्ही.
श्रुती व्हेज मटण.
व्हेज मटन आहे ते.
पप्पा बसले आहेत, आई बसली आहे आणि मी. आता आधी जेवून घेऊया आणि जेवल्यावर बाकीचा कार्यक्रम करूया.
कांदा घ्या. पाऊस हा.
अरे हीच आधी घाबरून पडता. चला एक हे काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
Happy birthday, happy
चला बरोबर आता बरं आईला बरोबर
God bless. पप्पा भरवतील पहिले.
तू बरं
कापूस धरून ये ये
आता ठेवता येत कापणी तू.
हे.
आधी आधी तुका.
देते रे. हम्म.
आता माका.
घ्या सगळं घ्या.
तर आता केक कापलेला आपल्या बाजूच्या आजीसोबत आणि काकीसोबत, पण त्यांनी रेग्युलर कपडे घातलेले म्हणून ते बोलले आम्हाला असं दाखवू नको, म्हणून त्यांना दाखवलं ना. आता आपल्या आजीला केक द्यायला आली आहे लाडू, लाडूला द्यायला केक आली आहे लाडू.
केक खा, केक खा. चला चला चला. अरे येऊ कुठे झोपली? हा सासूबाईंचो. अरे ते इथे केक आपला.
आजी तूच झोपली.
इकडेच आहेत सासूबाई, त्या कुठे इथेच
सासू का आजी बाई बाई झोपली बघ.
हे काय या?
लवली आम्ही त्याच्या जट काढू.
केक केक हे हे काय पण
जे कोणतं म्हणजे
सासूचा
हो माता आईला का तुला
आजच सकाळी.
ही सासू मी म्हणजे म्हातारी.
आजी सासू.
तिका भेटल्याशिवाय जावचीच नाही ती. आणि नाही येत बरेच दिवस.
हा.
आणि बरेच दिवस येत नाही.
काम असतं ना, काम भरपूर होतं, मग काही यायला जमलं नाही.
काम नाही ना.
आजच आलो, मुंबईला गेलो आम्ही पण. आज सकाळी आलो.
हो, ती माहिती आहे. बहीण आई सगळी आई वगैरे कशी आहे सगळ्या त्या बहीण.
हा. बरे बरे.
तर बर्थडे गर्लचा बर्थडे झाला साजरा बाबा. मग आई आता हे बघ, पद्धत कशी असते, बर्थडे गर्लसाठी केक आणतो आपण
एक मिनिट.
हम्म.
आणि मग केक बी कापून झाला की बर्थडे गर्ल पार्टी देतो.
देणार ना पार्टी.
काय केलं होते तू?
हा.
काय केलं होतेस?
काय खाशील? <laughs> पैसे तूच देणार आहेस, मी कुठे देणार आहे? <laughs>
रोटी, बटर रोटी, मटन मसाला किंवा मटन खिमा.
अं, हम्म.
ती पण तिची लिस्ट मोठी आहे म्हणते श्वेता, तिची व्हेजची लिस्ट आहे.
हा हा हा.
दूर येणार आईस्क्रीम.
तुम्ही काय खाणार आहे बाबा?
मी पण व्हेज खाणार आहे आज.
व्हेज का?
पप्पा आणि मी व्हेज.
हा, आणि दुपारी बकऱ्याचं हाणलंय ना, त्यामुळे आता त्यांना व्हेज खायचं आहे. मग आता
व्हेज थाळी.
दुपारचं जिरलं नाही ऍक्च्युली.
डोळे बंद कर, डोळे
का रे?
डोळे बंद कर ना.
मी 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 करते शुद्ध. जा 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 लवकर.
का?
कर तर डोळे बंद. असे नाही, पूर्ण डोळे बंद करायचे.
हा, नीट हा, नीट एकदम.
फसवलं असतं बघा.
उघडायचे नाही डोळे. ती बघ उघडते मधी.
अरे चिटिंग चिटिंग.
चिटिंग.
नीट केले डोळे बंद?
असं नाही ना केलं.
हात पुढे करा.
का आणलंयस मोबाईल?
बघ तर,
<laughs> बघा बघा, उघडा लवकर.
काय?
ते हे घ्या.
कशाला मारलास मोबाईल एवढा महागाडा?
माझ्या पिशवीत ठेवा ते.
बघ तरी.
मागून चिकटवलंय.
कशाला होता रे ते?
हिने बघा काय केलंय तोंडाला. असं वाटतं टिकली लावून आली आहे.
कोण अडवणार नाही.
हो, जास्त पडते.
<laughs>
उघड.
नको तर दिलंस आता तू.
ते बाई काय बोलतात, नको दिलं बोलतात.
आता हे नवीन माका
होय
नाही देणार आता मी.
तो तुका.
तुम्ही कसं लपवून ठेवता मोबाईल?
नाही नाही, घे बाबा.
बंद करू की कंटिन्यू करू?
थांब ना.
<clears throat> हा हो.
तर हा आहे आमच्या आईचा बर्थडे गिफ्ट. कसं आहे कमेंट करून नक्की सांगायचं.
छान आहे, मस्त,
कसं आहे?
क्लॅरिटी एकदम छान आहे फोनची.
छान छान, चकचकतोय.
त्याला कवर पण आहे,
Redmi 12
त्यात कवर आहे.
जड लागला.
तर आमच्या बर्थडे गर्लला घेऊन आलोय पार्टी द्यायला.
चार्जर
<laughs> कोण आहे, कोण झोपलाय गाडीत? दमला आहे. ओके ओके, झालं जेवण? काय म्हणतात? तर आईच्या बर्थडे साठी खास आलोय आपण आज ट्रीट द्यायला आईला.
आपण तिकडे जाऊया, तिकडे तिथे.
पुढे ओके. आणि हे माझ्या मित्राचं हॉटेल, हॉटेल संकल्प. बरा.
पूर्ण वाटतं काळं असेल.
काढून टाकू का? सांगतोय मी.
एवढ्या गाड्या आणि गर्दी.
तर हे आहेत हॉटेलचे छोटे मालक सौरभ साहेब. बरा, आमच्या आईचा वाढदिवस आहे, आम्ही खास डिस्काउंट घेऊनच जाणार आज.
मस्त. नक्की नक्की.
आणि आईसाठी बटर चिकन हाफ, आणि व्हेजमध्ये
पनीरची कोणती भाजी स्पायसी?
पनीर बंजारा, पनीर अंगारा, पनीर तुफानी.
दुसरी. हा, आज तुफानी चालेल.
हां पनीर तुफानी हाफ, आणि रोट्या
मला एकच, मला एक रोटी.
4 + 4.
पहिले चार दे आणि बाकी स्टार्टर सांगितलंय.
पहिले चार रोटी, प्लेन बटर,
प्लेन प्लेन बटर नको ते एकदम हात.
पाणी बॉटल
एक पाणी बॉटल, पाणी बॉटल आहे काय गाडीत?
नाही, अर्धी आहे.
एक पाणी बॉटल बस.
नॉर्मल.
आईसाठी मागवलंय ना.
दोघात.
कसं आहे, कसं आहे पापड?
मस्त.
ही हा बारक्या स्वतः चांगला शेफ आहे आणि त्याने स्वतःच्या हाताने बनवलेलं इथे बटर चिकन आणि पनीर तुफानी आणलंय. आमची आई चिकन खाते, पप्पा व्हेज खातात.
लिंबू घ्या.
तुफानी
तुला काय आवडतं?
तुफानी.
हा, सगळंच आवडतं ना. मला नको आहे मग.
खाताय म्हणतात ना.
नाही नाही, मी तुझ्यातलं का थोडंसं खातो म्हटलं.